मस्त अशी चमचमीत shvga fry recipe बघतोय. कमी तेलात कमी साहित्यात झटपट तयार होते आणि चवीला एकदम मस्त. त्यासाठी मी इथे एकशे पन्नास ग्रॅम शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहेत. ह्याप्रमाणे तुकडे करून साल खूप जास्त न काढता थोडीच काढायची. ह्या शेंगा आपण जरा उकडून घेतोय. पाणी थोडंसंच घालायचं. अर्धा चमचा मीठ घालून ह्या शेवग्याच्या शेंगा खूप जास्त नाही, चाळीस ते पन्नास टक्केच शिजवायच्या. चार ते पाच मिनिटांनंतर बघा शेंगा अशा अर्धवट शिजल्या की गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता ह्यात एकदम थोडंच पाणी आहे. तर हे राहिलेलं पाणी एकतर तुम्ही गॅस मिनिटभर मोठा करून आटवून घेऊ शकता किंवा हे बघा असं डिशमध्ये काढून घ्यायचं, नंतर त्याचा वापर आपण करणार आहोतच. खलबत्त्यात घेऊया आठ दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून हे बारीक करून घेऊया याप्रमाणे. हवं तर हे तुम्ही मिक्सरला पण करू शकता. तर हे आलं लसूण ताटात काढून घेतलंय. यात घालूया एक ते दीड चमचा किंवा आवडीनुसार घरगुती मसाला, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धणे जिरे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. शेंगा उकडताना पण मीठ घातलं होतं, त्या अंदाजानेच मीठ घालायचं. आणि हे शेंगा उकडलेलं राहिलेलं पाणी थोडंच आहे ते यात घालून मिक्स करूया. खूप जास्त पातळ न करता असं इतपत झालं पाहिजे. शक्यतो शेंगा वाफवताना पाणी कमीच घाला, पण अगदीच जास्त झालं तर ते फेकून न देता एखाद्या आमटीत वगैरे घालू शकता. असं मिक्स केलं की ह्यात उकडलेल्या शेंगा घालून हा मसाला सगळ्या शेंगांना व्यवस्थित लावून घ्यायचा. आपण मच्छीला जसं लावतो ना तसं. लक्षात ठेवायचं म्हणजे शेंगा अजिबात ओव्हरकुक करायच्या नाहीत. कमी पाणी घालून चार पाच मिनिटातच गॅस बंद करायचा, म्हणजे फक्त चाळीस ते पन्नास टक्केच शिजल्या पाहिजेत. आणखी चटकदार होण्यासाठी यात तुम्ही अर्धा लिंबाचा रस पण घालू शकता. सगळ्या शेंगांना असा व्यवस्थित मसाला लागला की फक्त पाच मिनिट याला असंच ठेवून देऊयात. पाच मिनिटांनंतर एका ताटात घेऊया दोन चमचे तांदळाचं पीठ आणि दोन चमचे बेसन, किंवा बेसनऐवजी रवा घेतला तरी चालेल. यात चिमूटभर मीठ आणि थोडंसंच तिखट घालून मिक्स करायचं आणि ह्याप्रमाणे ह्या शेंगा ह्यात घोळवून घ्यायच्या, म्हणजे शेंगांना लावलेला मसाला शेंगांना चिकटून राहील. कोरडं पीठ खूप जास्त पण लावायचं नाही, जास्तीचं पीठ असं झटकून टाकायचं. सगळ्या शेंगांना पीठ लावून झालंय, आता फ्राय करूया.
तर ह्या शेवग्याच्या शेंगा आपण शॅलो फ्राय करतोय. दोन तीन चमचे तेल गरम करून ह्यात ह्या शेंगा ह्याप्रमाणे घालून घ्यायच्या. शक्यतो असं पसरट भांडच वापरायचं म्हणजे सगळ्या शेंगा व्यवस्थित शिजतात. अशा शेंगा जेव्हा फ्राय करतो ना तेव्हा अगदी मच्छी फ्राय केल्यासारखाच वास येतोय. चवीला इतक्या मस्त लागतात की तुम्ही खरंच एकदा करून बघा आणि आवडल्या तर लाईक शेअर करायला विसरू नका. शेंगा ह्यात घालताना गॅस कमी ठेवायचा, पण एकदा का सगळ्या शेंगा घालून झाल्या की गॅस मीडियम करायचा आणि झाकण देऊन थोडा वेळ शिजू द्यायच्या. तीन चार मिनिटांनंतर एका साईडने व्यवस्थित झाल्या की पलटी करून घेते. शेवग्याच्या शेंगा घेताना एकदम बारीक शेंगा न घेता जरा मोठ्या पण जून नसणाऱ्या शेंगा घ्यायच्या, म्हणजे खायला मस्त लागतात. ह्याच्यामध्ये ह्यापेक्षा कमी तेल घातलं तरी चालेल. सगळ्या शेंगा पलटी केल्यानंतर पुन्हा झाकण देऊन दुसऱ्या साईडने पण शिजवून घ्यायच्या. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं. आता झाकण ठेवायची गरज नाही. अलटी पलटी करत शेंगा शिजवून घेते. ह्या शेंगा न उकडता पण शिजतात, पण थोड्याशा वाफवून घेतल्या की मसाला आतपर्यंत जातो आणि खायला जास्त खमंग लागतात. थोड्याशा वाफवल्याने शिजायला फार वेळ लागत नाही. एका साईडने तीन मिनिटं आणि दुसऱ्या साईडने तीन मिनिटं असं सहा सात मिनिटात पूर्णपणे शिजतात. खूप जास्त पण कुरकुरीत करायच्या नाहीत, नाहीतर मग जास्त कोरड्या लागतील. म्हणजे खाताना शेंगातील गर व्यवस्थित खाता आला पाहिजे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर तीन चार मिनिटातच बघा शेंगा अशा मस्त सुटसुटीत झाल्या आहेत. आपण एक एक शेंग घेऊन व्यवस्थित खाऊ शकतो. काही वाटण घाटण न करता एकदम चवदार शेवग्याच्या शेंगा तयार. खाल्ल्यानंतर मच्छी फ्रायची आठवण आल्याशिवाय राहणार नाही. नक्की घरी ट्राय करून बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ऑल प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा सोप्या आणि चविष्ट रेसिपी तुम्हाला नेहमी बघता येतील.